फलटण येथील साखरवाडी परिसरातील आपले बौद्ध बांधव आज आपल्या समाजासाठी त्या परिसरामध्ये बौद्ध विहार नाही आहे. त्या विहार बांधणीसाठी शासनाला प्रत्येक वेळी अर्ज करूनही गेंड्याचं कातड्याचं हे सरकार आपल्या बौद्ध बांधवांना बुद्ध विहारासाठी जागा उपलब्ध करून देत नाही आणि त्या पार्श्वभूमीवर येथील स्थानिक आमदार, स्थानिक खासदार तेही या आंदोलनकर्त्यांना आज बावीसावा दिवस आंदोलनाचा आहे, तरी ते या आंदोलनकर्त्यांना ते साधी भेटी देऊ शकले नाही. मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला एक सांगू इच्छितो की लवकरात लवकर या आंदोलनकर्त्यांची मागणी पूर्ण करून साखरवाडी परिसरामध्ये अधिकृत असे बुद्धविहार बांधून शासनाने द्यावे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण जिल्हाभर, राज्यभर आंदोलने होतील, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. एवढं मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.